एकोणीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर प्रवेश केला होता. या म- मंदिर सत्याग्रहामध्ये अ, अनेक दिग्गज अ, नाशिकमधून उपस्थित होते. अ, दादासाहेब अ, गायकवाड सुद्धा या अ, ब- अ, संघर्षामध्ये होते. तो संघर्ष अतिशय कठीण होता. या संघर्षाचा जो अ, अ, म- सोहळा आहे तो अ, दोन मार्च रोजी करण्यात येणार आहे. आपल्यासोबत आर पी आयचे ज्येष्ठ नेते प्रकाश लोंढे आहेत. अ, काय तयारी आहे भाऊ अ, या अ, सोहळ्याची आणि अ, कशा पद्धतीने आपण हा साजरा करणार आहात?
नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान. दोन मार्च दोन हजार पंचवीस हा आम्हा सर्वांसाठी एक सुवर्ण क्षण आहे, कारण दोन मार्च एकोणीसशे तीस ते पस्तीस हा श्री काळाराम मंदिराच्या प्रवेशाचा सत्याग्रहाचा मंगलमैत्री दिन आहे. तो कार्यक्रम आम्ही भारतीय दलित पॅन्थर, दलित पॅन्थर ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संपन्न करीत असतो. मी अभिमानाने सांगेल की आम्हाला गेल्या आठ ते दहा वर्षापासून श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजावर हा सत्याग्रहाची स्मृती दिन साजरा करण्याची परवानगी मिळाली आहे. याचा आम्हाला नव्हे, उभ्या महाराष्ट्राला त्याचा सार्थ अभिमानी, कारण आम्ही सर्व धर्म समभाव, जातीय सलोखा निर्माण करून मंगलमैत्री सुरू व्हावी ह्या प्रामाणिक उद्देशाने केल्यामुळेच आम्हाला परवानगी मिळते. परंतु हा सुवर्ण क्षण यासाठी म्हणतोय आम्ही की हे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भारतीय दलित पॅन्थर, दलित panther, Republican social group, P L ग्रुपच्या माध्यमातून करतो. परंतु हा कार्यक्रम मात्र कोणत्याही संघटना पक्षाच्या माध्यमातून नाही. हा संघटना आणि पक्ष विरहित आहे. हा ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेची जी पूर्वतयारी आहे त्या तयारीसाठी याचे सरचिटणीस आहेत भदंत सुगतजी महाथेरो. ह्या कार्यक्रमाचा स्वागत अध्यक्ष म्हणून मी प्रकाश लोंढे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पीपल एज्युकेशनचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले साहेब आणि ही सर्व टीम सरचिटणीस म्हणून भदंत संघरत्न जे आहेत, ही सर्व पक्षविरहित टीम आहे. त्याची ही पूर्वतयारी आम्ही करतोय. हा ऐतिहासिक क्षणाची आमंत्रण आम्ही आठ ते दहा देशातील ज्येष्ठ धम्मगुरूंना, बौद्ध धम्मगुरूंना, भिक्खू संघाला दिलंय. दलाईजी लामांनी सुद्धा, पूजनीय दलाईजी लामांनी सुद्धा आमंत्रण स्वीकारलंय. त्यांच्या होकाराची आम्ही वाट बघतोय, परंतु ते येणार ह्या तयारीने आम्ही कामाला लागलोय. तो ऐतिहासिक क्षण हा सर्व जाती धर्माला एकत्र आणण्यासाठी, जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी, समता, बंधुता आणि प्रेम आपुलकी निर्माण करण्यासाठी विशेषतः आगामी सिंहस्थ काळ आहे, त्या सिंहस्थ काळाला सुद्धा आम्ही दाखवून देणार आहोत की होय, आम्ही विज्ञान स्वीकारले, धम्म नाही. ते विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी धम्मगुरू सर्वश्रेष्ठ आहेत. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही गेल्या महिन्याभरापासून तयारी करतोय. आर्थिक बाबीची सुद्धा आम्ही अपेक्षा जनतेकडून करत असतो की आपण धम्मदान करा, आपल्या पात्रतेने आपल्या ताकदीने जे शक्य असेल ते आम्हाला करा. दुसरं की ह्या दोन दिवसात दोन सत्रात आम्ही कार्यक्रम करतोय. पहिल्या सत्रामध्ये धम्मफेरी असेल, जे नामांकित धम्मगुरू येणार आहेत, बौद्ध भिक्खू संघाचे येणार आहेत, त्यांचं प्रवचन असेल. काळाराम मंदिराच्या श्री काळाराम मंदिराच्या इथं धम्मसंस्कार विधी आहे. पहिले दुपारचं सकाळचं सत्र असेल, बारा एक जेवणाची वेळ असेल धम्मगुरूंची, त्यावेळेनंतर मग सायंकाळचं सत्र आहे. का ते चर्चा सत्राबरोबर जी बौद्ध धम्म परिषद चार वाजता होणार आहे. आणि ते करीत असताना जनतेला काही प्रवचनाबरोबर काही ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून साजनजी बेंद्रे सारखे ख्यातनाम गायक आहेत. लय बळ आलं माझ्या
दुबळ्या
दुपळ्या पोराला म्हणणारी आमची भगिनी शिंदे ताई आहे, त्यांच्यासोबतच अ भाग्यश्री इंगळे आहेत आणि भूमिपुत्र पण असावा म्हणून संतोष जोंधळे असा असा धम्म प्रचार आणि प्रसारासाठी ही आमची नियोजन आम्ही सर्व करतोय. जनतेला आम्ही विनम्र आवाहन करणार आहे की या आणि या ऐतिहासिक सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा. एक अपेक्षा करणार आहे की आपण निळे, काळे, ढवळे, पिवळे, अख्खे सप्तरंगी चटाळे पटाळे कपडे आपण घालतो, घालाच, तो आपला अधिकार आहे. परंतु ह्या दिवसाचं पावित्र्य राखून आपण सफेद पोशाख, सफेद परिधान वस्त्र जर आले तर अधिक चांगल्या पद्धतीने होईल. आम्ही हॉस्टेल असेल, शालेय विद्यार्थी असेल यांना सुद्धा आव्हान करतोय, आपण सुद्धा सामील व्हा. भेटतो आम्ही प्रत्यक्ष. आणि हा आर्थिक बाबीचा खूप मोठा डोलर आहे, याच्यात सुद्धा आपली तनमन धनाचे सहकार्य करा. परत एकदा निश्चून सांगतोय की हा कोणत्याही संघटना पक्षाचा कार्यक्रम नाही, हा पक्ष संघटना विरहित कार्यक्रम आहे. या आणि सामील व्हा, कारण हे सर्व मार्गदर्शन आम्हाला धम्मगुरु भदंत सुगतजी महाथेरो आणि सर्व धम्मगुरु करतात, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्व यंत्रणा राबवतोय.
दोन दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह हा कार्यक्रम संपन्न होणारच आहे. मात्र या ठिकाणी धम्म परिषदेत सुद्धा आवाहन केलं आहे, धम्म परिषद सुद्धा होणार आहेत. आपल्यासोबत सुगत भंतेजी आहेत, जे धर्मगुरू आहेत बौद्ध समाजाचे. भंतेजी, काय सांगाल, आपण धम्म परिषद सुद्धा आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये दोन मार्चचा हा जो कार्यक्रम आहे तो धम्म परिषदेने पहिल्यांदा नाशिकमध्ये होतोय.
अ, हा जो कार्यक्रम आपण घेतोय अ, येणाऱ्या दोन मार्च रोजी अ, नाशिकमध्ये अ, ही पहिल्यांदाच बौद्ध धम्म परिषद होत आहे. कारण की अ, एकोणीसशे तीस साली परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहाचं त्या दिनाचं एक औचित्य साधून पहिल्यांदाच संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद होत आहे. आणि या अ, परिषदेचे जे स्वागताध्यक्ष आहेत माननीय प्रकाशजी लोंढे साहेब आहेत आणि मी अ, स्वतः अ, या कार्यक्रमाचा सरचिटणीस भदंत सुगत आहे. आणि या कार्यक्रमाचे महत्त्वाचे जे अध्यक्ष आहेत माननीय नामदार अ, रामदासजी आठवले साहेब आहेत. आणि या कार्यक्रमासाठी जवळपास सात ते आठ देशातून अ, ज्येष्ठ धर्मगुरू, अ, बौद्ध धम्म अ, गुरु, भिक्खू आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आणि अत्यंत हा अ, चांगला सोहळा आपल्या नाशिककरांसाठी आपल्याला तो अ, बघायला आपल्याला मिळणार आहे. तेव्हा मी जास्तीत जास्त अ, उपासकांना मी असं आवाहन करतो की आपण या सोहळ्यासाठी, या बौद्ध धम्म परिषदेसाठी आपण जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.
या कार्यक्रमामध्ये काही दीक्षांत समारंभ आहे किंवा कोणाला दीक्षा वगैरे दिली जाणार आहे धम्म बुद्ध बौद्धांची, असं काही प्रयोजन आहे का?
अ, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अ, एक पाच दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन सुद्धा आपण करणार आहोत. तर त्यामध्ये जवळपास एक, अ, एक शंभर ते दीडशे त्या ठिकाणी अ, श्रामणेर अ, होणार आहेत. आणि जवळपास अ, सात ते आठ देशातून जवळपास अ, एक पन्नास ते साठ अ, ज्येष्ठ धम्मगुरू त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि असे जवळपास एक अ, दोनशे ते अडीचशे अ, भिक्षू या कार्यक्रमाला येण्याची शक्यता आहे. आणि हा कार्यक्रम खूप भव्य प्रमाणामध्ये नाशिकमध्ये तो पहिल्यांदाच होत आहे.
महाथेरोंचा जो प्रोटोकॉल आहे तो खूप मोठा आहे. महाथेरो या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तो प्रोटोकॉल आहे तो पूर्ण करण्याची जी जबाबदारी सरकारने घेतली आहे का?
अ, या कार्यक्रमासाठी जी काही शासकीय जबाबदारी आहे तर त्याची आम्ही अ, पूर्तता सुद्धा या ठिकाणी अ, माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या अ, माध्यमातून आम्ही ती केलेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे जे सामाजिक न्याय विभागाचे जे मंत्री आहेत माननीय नामदार संजयजी शिरसाट, आम्ही यांना या कार्यक्रमासाठी एक शासकीय अनुदान मिळावं यासाठी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याची सुद्धा माहिती काही दिवसामध्ये लगेच आम्हाला ती मिळेल. परंतु अ, नाशिकच्या सर्व उपासक उपासिकांना मी असं आवाहन करतो की आपण सुद्धा या कार्यक्रमाला जो खर्च येणार आहे तर त्या खर्चासाठी आपणही आपलं आर्थिक योगदान असावं, त्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी तन्मन धनाने सहकार्य करावं असं सुद्धा मी आपल्या सर्वांना आवाहन करीत आहे.
तर हे होते अ, धम्मगुरू भदंत. त्यांनी कार्यक्रमाची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि हा जो कार्यक्रम आहे दोन मार्चचा, पहिल्यांदा नाशिकमध्ये, नाशिक नाशिकमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात हा जो कार्यक्रम आहे हा धम्म परिषदेने होणार आहे. आणि या ठिकाणी अ, दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह प्रवेशा सोबतच धम्म परिषदही होणार आहे. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त बौद्ध उपासका उपासिकांनी, महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी जनतेने उपस्थित राहावे असं अ, आवाहन देखील या ठिकाणी आयोजकांनी केलेलं आहे. तर या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. आपण पाहत राहात B B S news network, Nashik.